मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेसाठी बरेचसे लोक अजून कन्फ्यूज आहे. त्यांना वाटले की फॉर्म अजून चालूच झाले नाही आहेत. पण या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण प्रोसेस बघू. इझिली सिम्पली घरी बसून फॉर्म कसा भरायचा आणि तो भरल्यानंतर पुढची प्रोसेस काय असेल, कुठकुठले डॉक्युमेंट आहेत गरजेचे, ते आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण लाईव्ह बघूया. चला तर मित्रांनो, फर्स्ट आपण एक ॲप्लिकेशन डाउनलोड करू ज्याचं नाव आहे नारी शक्ती दूत. बघू शकता तुम्ही, आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड झालंय. त्याला ओपन करून घेऊ आणि जी पहिली प्रोसेस आहे ती आपण रजिस्ट्रेशन करून घेऊया. इथे तुमचा मोबाईल नंबर जो असेल तो तुम्ही रजिस्टर करा. आठवणीने लक्षात ठेवा की हा मोबाईल नंबर तोच ठेवा जो की तुमच्या अकाउंट नंबरला लिंक असेल बँकेच्या. चला तर आपण पहिला आधी लॉग इन करून घेऊया. तुमच्या नंबरला एक OTP जाईल, तो OTP तुम्हाला इथे एंटर करावा लागणार आहे. तुम्ही बघू शकता आपली जी लॉग इनची जी प्रोसेस आहे ती कंप्लीट झालेली. आता आपण सर्वात आधी फॉर्म भरून घेऊ. या इथे तुम्हाला असा इंटरफेस दिसेल, त्या इंटरफेसवरती तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली इथे जे प्लसचं बटन दिसेल हे बघा, प्लस आयकॉनचं, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि जी काही परमिशन्स असतील त्या तुम्हाला आधी परमिशन देऊन द्यायचे आहेत. महिलेचे संपूर्ण नाव, ही जे इन्फॉर्मेशन असेल ते पूर्ण तुम्हाला भरायचे आहे. त्यांनी स्पष्ट लिहिलेले महिलेचे संपूर्ण नाव आधार कार्ड प्रमाणे जे असेल आत्ताचं सध्याचं तेच तुम्हाला नाव लिहायचं इथे. हे बघा, त्याच्यानंतर दिलेले पतीचे किंवा वडिलाचे नाव. लग्न झालेलं असेल तर तुम्हाला इथे तुमच्या मिस्टरांचं नाव लिहावं लागेल. जर अविवाहित मुलगी असेल तर वडिलांचं जे नाव असेल ते तुम्हाला इथे लिहावं लागणार आहे. त्याच्यानंतर लग्नापूर्वीचे जे नाव, मुलीचे जे लग्नापूर्वीचे जे नाव असेल ते तुम्हाला इथे मेन्शन करायचे. हे बघा, आता जे मुलीची जी जन्मतारीख असेल, महिलेची जी जन्मतारीख असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायची. सिम्पली तुम्ही इथे जन्मतारीखवरती क्लिक केलं की हा इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होईल. इथे तुम्ही हे जे दिसतंय जुलै 2024 या ठिकाणी क्लिक करा आणि जे वय वर्ष असेल ते वर्ष तुम्ही आधी सिलेक्ट करून घ्या. ठीक आहे. इथे दिलेले आहे त्यांनी अर्जदाराचा संपूर्ण पत्ता जो आधार कार्डवरती असेल तोच तुम्हाला पत्ता इथे मेन्शन करायचा आहे. त्याच्यानंतर हा जो ॲड्रेस टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा जो जिल्हा असेल तो तुम्हाला निवडायचा आहे. इथून जे काही इन्फॉर्मेशन आहे ते प्रॉपरली तुम्ही व्यवस्थित भरा. त्याच्यानंतर खालची जी प्रोसेस आहे ते त्यांनी विचारलं आहे तालुका, इथून तुम्हाला जो तालुका असेल तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. पिनकोड, एरियाचा जो पिनकोड असेल ना तो तुम्हाला मेन्शन करायचा आहे. त्याच्यानंतर येतो तुमचा मोबाईल नंबर. मेन्शन करताना जो मोबाईल नंबर असेल ना तो तुम्ही दिला असेल किंवा नाहीतर मग तुम्हाला जर वेगळा ॲड करायचा असेल, जो नंबर तुमच्या बँक अकाउंटला लिंक असेल असा नंबर तुम्ही इथे मेन्शन करू शकता. त्याच्यानंतर आधार कार्ड क्रमांक, ठीक आहे. इथे त्यांनी खाली विचारलेले आहे, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेतला आहे का? तुम्ही आधी कुठल्या योजनेचा लाभ घेतायत का? जर विधवा महिला असतील तर त्यांना पेन्शन कुठली चालू असेल तर ते तुम्ही होय नाही इथे सिलेक्ट करू शकता. शक्यतो इथे आपण नाही सिलेक्ट करूया.
हे जे दिलेले इथे डिटेल्स खाली, जर तुम्ही इथे हो मेन्शन केलं असेल तर तुम्हाला इथे ते रक्कम विचारतील, जे काही तुम्हाला रक्कम मिळत असेल ते तुम्ही रक्कम मेन्शन करू शकता. योजना आता सध्या तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजनेसाठी आपण फॉर्म भरतोय. वैवाहिक स्थिती, अविवाहित आहे, विवाहित आहे, विधवा आहे, त्याच्यानंतर निराधार आहे, घटस्फोटीस आहे, हे जे काही पर्टिक्युलर असेल ऑप्शन ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. खाली आल्यावरती बँकेचे संपूर्ण नाव, जे तुमचे बँक असेल, ज्या बँकेत तुमचं अकाउंट असेल त्या बँकेचं नाव तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे. खातेधारकाचे नाव, हे बघा आधार कार्डवरती आणि तुमच्या बँकेच्या पासबुकवरती कुठलंही मिसमॅच नकोय, जे असेल ते as it is correct information तुम्ही इथे मेन्शन करा. त्याच्यानंतर येतो तुमचा बँक अकाउंट नंबर, हा बँक अकाउंटचा नंबर असेल तो तुम्हाला मेन्शन करायचा आहे. IFSI code जो बँकेचा जिथून तुम्ही अकाउंट ओपन केलेले आहे त्या बँकेचा IFSI code असेल तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर इथे एक ऑप्शन येते, आपला आधार कार्ड क्रमांक बँक अकाउंट सोबत जोडलाय का, होय किंवा नाही, इथे तुम्हाला ऑप्शन येईल, ते गरजेचं आहे, तुम्हाला कंपल्सरी तुम्हाला KYC करावेच लागेल, तर होय इथे ऑप्शन केलंय. त्याच्यानंतर आता जे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे ते कुठले डॉक्युमेंट अपलोड करायचे ते आपण बघूया. पहिलं जे आहे ते आधार कार्ड, आपण संपूर्ण वन बाय वन जे डॉक्युमेंट असतील ते अपलोड करून घेऊ. त्याच्यानंतर येतं तुमचं अधिनिवास जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला झालं. त्याच्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तर तुम्हाला रेशन कार्ड जे असेल ते रेशन कार्ड तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे. खाली आल्यावरती तुम्हाला विचारलंय अर्जदाराचे हमीपत्र, जे हमीपत्र आहे ते हमीपत्र तुम्हाला इथे डाउनलोड करून घ्यावं लागेल आणि मी इथे अपलोड करावं लागेल त्याचे सिग्नेचर करून. हे संपूर्ण डॉक्युमेंट ऑलरेडी स्कॅन करून ठेवलेले होते. त्याच्यानंतर बँक पासबुक येतं, बँक पासबुक पण आपण अपलोड करूया, बँकेचं पासबुक. त्याच्यानंतर महिलेचा जन्म जर परराज्यात झाला असेल, जर एखाद्या महिलेचा जन्म जर दुसऱ्या राज्यात झाला असेल तर त्यांचे जे मिस्टर असेल त्यांचे डॉक्युमेंट जोडणे खूप गरजेचे आहे. जसं की त्यांचं आधार कार्ड झालं, लिव्हिंग सर्टिफिकेट झालं किंवा रेशन कार्ड झालं, असे जे डॉक्युमेंट असतील ते तुम्हाला इथे अपलोड करायचे आहेत. त्याच्यानंतर येतो तुमचा फोटो. या फोटोवरती क्लिक केल्यावरती तुम्हाला समोर व्यक्तीच पाहिजे तरच हा फोटो इथे क्लिक केला जाईल. हे बघा संपूर्ण जे डॉक्युमेंट्स आहेत आपले ते अपलोड झालेत आणि जे काही इन्फॉर्मेशन असेल ते संपूर्ण आपण भरून घेतलेली आहे. आता आपण इथे एक ऑप्शन दिलेलं आहे ॲक्सेप्ट हमीपत्र, हेच हमीपत्र तुम्हाला तिथे डाउनलोड करून अपलोड करायचं आहे. याच हमीपत्रामध्ये त्यांनी दिलेलं आहे की तुमचं 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नाहीये, तुमच्याकडे जर उत्पन्नाचा दाखला नाहीये तर तुम्ही रेशन कार्ड वगैरे जोडलेलं आहे.
कोणीही तुमच्या घरामध्ये टॅक्स पेयर नाही, इन्कम टॅक्स भरत नाही किंवा सरकारी कर्मचारी नाही आहे. हे जे इन्फॉर्मेशन आहेत ते तुम्हाला इथे त्यांनी दिलेली आहे सर्व, की बाबा ह्या गोष्टी मी सर्व मान्य करतो आणि स्वीकार करतो त्याचा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर हे जे काही आहे तुमची माहिती जतन करा. या माहिती जतन केल्यावरती क्लिक केल्यावरती तुमचा जो फॉर्म असेल तो सक्सेसफुली सबमिट झाला म्हणून समजायचा. आशा करतो मित्रांनो तुम्हाला इन व्हिडिओच्या माध्यमातून थोडी इन्फॉर्मेशन मिळाली असेल. सिम्पली प्रोसेस आहे. हे प्रोसेस कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला एक ID generate होईल. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद मित्रांनो.